तर उद्या पौर्णिमा आहे आणि लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा करायच्या आहेत, लक्ष्मी घरात स्थिर राहावी यासाठी. कारण घरामध्ये पैसा येतो पण तो घरात टिकत नाही, घरात आल्यावर तो 12 वाटेनं तो निघून जातो. त्याच्यामुळे स्थिर लक्ष्मी राहण्यासाठी तर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या पौर्णिमा आहे आणि उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, होळीची पूजा करायची आहेच, पण सकाळीच हा उपाय करायचा आहे. तर करायचं काय आहे, तर घरामध्ये लक्ष्मी टिकण्यासाठी घरातल्या सगळ्या महिलांना मी आवर्जून सांगेल की महिलांनो, तुम्ही घरामध्ये उद्या तुमच्या नक्की हे उपाय करा, कारण याने लक्ष्मी आकर्षित होत असते, लक्ष्मी प्राप्त आपल्याला होत असते, लक्ष्मी चिरकाल आपल्या घरामध्ये टिकत असते. घरामध्ये विनाकारण पैसा खर्च होतो, कारण पैसा विनाकारण खर्च झाला की, कारण महिन्यामध्ये आपल्याला काय होतं की कितीही पगार असो तो महिना संपायच्या आधी तो पैसा संपून जातो. बऱ्याचशा असं घरी होतं की लाख रुपये पगार येतो पण तो महिन्याच्या आधी संपून जातो. आणि काही घरी असं होतं की 10-20 हजार रुपये महिना येतो पण त्या घरामध्ये सगळं सुरळीत चालतं. त्यासाठी आपण हे उपाय उद्या करा, वर्षातून एकदा ही संधी येते तर नक्की करा. पण प्रत्येक पौर्णिमेला काय करायचं, आपल्या घर दरवाजावर हळदीचं लेपन करायचं, याने लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि मेन डोअरवर करायचं, कारण मेन दरवाजातून लक्ष्मी घरात येत असते. अलक्ष्मीचा नाश होत असतो, लक्ष्मी प्राप्त आपल्याला होत असते. त्याच्यामुळं मुख्य दरवाजा स्वच्छ, उंबरठा तुमचा स्वच्छ पुसून घ्यायचा, गोमूत्र खडा मीठ वगैरे टाकून दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्या हळदीचं लेपन करायचं, उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची. हे काम उद्या सकाळी महिलांनी नक्की करा. त्याचबरोबर सकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तो दिवा तुम्हाला उद्याच लावायचा आहे सकाळी, याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. तर बघा, वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करता येतो, त्यामुळे सांगते की उद्या सकाळी हा उपाय सकाळीच करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा तयार करा किंवा कणकेचा नाही झाला अर्थात सकाळी आपल्याला हा उपाय करायचा, कारण सकाळी एवढं लवकर कणक मळून दिवा करणं होत नाही. तर पंती असेल तर पंती घ्या, इतर कोणता दिवा असेल तर तो दिवा घ्या. त्याच्यामध्ये 2 वाती तुम्हाला टाकायच्या आहेत. एक वात घ्यायची, एक वात कधीही लावू नये, त्याला 2 वाती करायच्या, त्याची 2 वातीची एक वात करायची, अशा तुम्हाला 2 वाती लावायच्या आहेत. एका वातीचं पूर्वेकडे तोंड करायचं आणि एका वातीचं पश्चिमेकडे तोंड करायचं. दक्षिणेकडे दिव्याचं तोंड झालं नाही पाहिजे, असा तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याखाली फुलं, अक्षदा किंवा एखादी डिश ठेवा, दिवा जमिनीला टच नाही झाला पाहिजे.
त्याच्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावा, दिव्याची पंचोपचार पूजा करा. दिवा लावते वेळेस घरामधलं जे काही तेल आहे ते टाकायचं, जे असेल ते. त्याच्यामध्ये 11 उडीद टाका किंवा 11 लवंगा टाका, कारण लवंगा ह्या लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी लवंगाचा म्हणजे वापर केला जातो. लवंगा टाकू शकता किंवा उडीद असले तर उडीद पण तुम्ही टाकू शकता, दोन्हीपैकी कोणतंही एक टाका. त्याच्यानंतर दिवा मेन दरवाजा आहे तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. कुठेही ठेवू शकता, उजव्या हाताला ठेवू शकता किंवा डाव्या हाताला पण ठेवू शकता. फक्त वातीचं तोंड हे दक्षिण दिशेला नाही झालं पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर दोन दोन वाती तुम्ही टाकल्या आहेत त्याच्यामध्ये, तर आपण पूजा केली आहे. त्याच्यानंतर दिवा लावायचा आहे, सकाळीच लावा, भरपूर त्यात तेल टाका जेणेकरून जास्त काळ तो टिकेल, चालू राहील. तर भरपूर ते टाकायचं, नंतर दिवा लावायचा आणि दिवा लावताना एक प्रार्थना करायची आहे की महालक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की म्हणजे विनाकारण न होणारा पैसा खर्च होत नाही, प्रार्थना करायची. दिवा तुम्ही लावताना दोन्ही वाती लावायच्या. वाती लावल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला प्रार्थना काय करायची की महालक्ष्मीला प्रार्थना करायची की मी ही जो काय उपाय करत आहे तो याच्यासाठी करत आहे की माझ्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, लक्ष्मी घरात येते पण ती स्थिर राहत नाही आहे, विनाकारण माझ्या घरामध्ये पैसा खर्च होतो, येणारा पैसा माझ्या घरामध्ये टिकत नाही, त्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर माझ्या घरामध्ये विनाकारण होणारा पैसा खर्च जो आहे तो होऊ नये, घरामध्ये माझ्या लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मी प्राप्त मला व्हावी, यासाठी मी हा उपाय करत आहे. तर मला भरभरून आशीर्वाद दे असं लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि तो दिवा तिथे लावायचा आहे. दिवा व्यवस्थित ठेवायचा, लवकर दिवा शांत नाही झाला पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्याला पण त्याचा त्रास नाही झाला पाहिजे, असा तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. उंबरठ्यावर ठेवता आला तर उंबरठ्यावर ठेवा, नंतर नाहीतर दरवाजाच्या शेजारी कुठे ठेवता आलं तर तिथे ठेवा. पण हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, त्याच्यामुळं सकाळी महिलांनी नक्की करा, कारण दिवा लावायला जास्त वेळ लागत नाही, 5 मिनिटाचं काम आहे, पण वर्षभरासाठी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, न होणारा पैसा खर्च होणार नाही, लक्ष्मी चिरकाल तुमच्या घरामध्ये नांदेल. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.